नमस्कार मित्रमैत्रिणी अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे तर आज मी घेऊन आलेले आहे बी पी मशीनचा व्हिडिओ या ठिकाणी हे ऑनलाईन ऑर्डर केलं होतं दिसतंय तुम्हाला हे बघा तर याचा आपण अनबॉक्सिंग करणार आहोत आणि याचा वापर योग्य रीतीने कसा करायचा तेही आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया चला तर अनबॉक्सिंग करूया हे बघा या ठिकाणी हे बी पी मोजण्याचं मशीन आहे हे ऑनलाईन आम्ही विकत घेतलं तर आपण आता ओपन करूया हे बॉक्स हे बघा आहे अगदी छोटंसं ट्यूट असं दिसत तुम्हाला इथे पाहिजे आणि ह्या बाजूनी हे असे आणि यासोबत हे सेल आलेत ह्या मशीनमध्ये घालण्यासाठी असणार ते तर आपण आता बघूया कुठे घालायचे ते हे बघा आणि या ठिकाणी पॉझिटिव्ह निगेटिव्ह इथे चिन्ह आहे त्यानुसार ते घालायचं आहे हा ही निगेटिवची बाजू इकडे आणि पॉझिटिव्ह इकडे अल्टरनेट असतं निगेटिव्ह करतील पॉझिटिव्ह खाली तर आपण आता लावून टाकूया पट्टेल हे बघा हे आपण लावून घेतलेत सगळे सेल आणि आपण आता हे कव्हर बसवूयाला हे बघा असं आणि आता याच्यात बुक आहे बघूया ओके या ठिकाणी एक बुकलेट पण आलेलं आहे हे कसं वापरायचं ते मॅन्युअल बुक म्हणतात त्याला तर ते आलेलं आहे तर आपण आता यात बघूया कसं वापरायचं ते मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड करायचं आहे आणि नाही केलं तरी चालेल मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड असंही तुम्ही वापरू शकता तर या ठिकाणी आता आपण हा जो पाईप आहे तो यात लावूया तर या ठिकाणी छोटंसं होल दिसतं त्यात हा फिक्स करूया अशा पद्धतीने दिसतोय तुम्हाला तर आता मी तुम्हाला असं चालणार नाही आपल्याला हे हाताला दंडाला लावायला पाहिजे आणि मग ते चालेल तर मी आता घालते माझ्या हातामध्ये हा जो पाईप आहे तो आपल्या दंडाच्या इथे खालीच्या दिशेला आला पाहिजे कळालं हा जो पाईप आहे तो आपल्या दंडाच्या खालच्या दिशेला इथे आला पाहिजे तर मी आता हे घालते या ठिकाणी तर तुमचं जर बाई वगैरे असेल टी शर्टची किंवा याची तर ती वरती करून घ्यायची तर या ठिकाणी आपण बसूया टाईट करायचं आहे छानपैकी आणि हे बसवायचं आहे चला आपण हे लावून घेतलेलं आहे आपण आता हे दाबूया स्टार्टचं बटन

तर या ठिकाणी हे बघा आलेलं आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठेचाळीस आटे तर नॉर्मल जे असतं ते एकशे वीस ऐंशी असतं तर या ठिकाणी माझं बी पी लो आलेलं आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठेचाळीस आटे असं आलेलं आहे तर हा हात आहे ना असा ठेवायचा आहे आणि आपले पाय जे आहेत ते जमिनीला टेकले पाहिजेत तर ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायचा आहे हा हा तासा ठेवायचा आहे आणि पाय आपले जमिनीवरती टेकलेले पाहिजेत तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ आणि कसं वाटलं तुम्हाला हे मशीन तुम्ही घरच्या घरी म्हणजे तुमचं बी पी तुम्ही मोजू शकता आणि छोटंसं अगदी क्यूट आहे तुम्ही प्रवासात पण कॅरी करू शकता हे तर कसं वाटलं तुम्हाला आजचा हा बी पी मशीन अनबॉक्सिंगचा व्हिडिओ नक्की सांगा तर हे बघा या चित्रामध्ये दाखवलेलं आहे कसं लावायचं या ठिकाणी ह्या पानावरती आणि ह्यावरती दाखवलेलं आहे आपला जो हार्ट असतो त्याच्या लाईनमध्ये हा हात असा ठेवायचा आहे दिसलं तुम्हाला हे बघा जवळून दाखवते या ठिकाणी माझा अंगठा आहे ना हे पिच्चर आणि झोपून जर करायचं असेल तर तुमचा हात अगदी असं सरळ ठेवायचा आहे आणि बसून करायचं तर हा हात असा ठेवायचा आहे हा हात असा ठेवायचा आहे हार्टच्या लाईनमध्ये हृदयाच्या लाईनमध्ये आणि पाय जमिनीवरती टेकून ठेवायचे आहेत ओके हे बघा आता माझ्या मोठ्या मुलाचं बीपी मोजणी आपण चला हातात घालणार नाही डाव्या हातात घालायचं काय लेफ्ट हँड मध्ये घालायचं आणि अर्धा इंच ते एक इंच याच्यापासून होते वरती अर्धा इंच ते एक इंच पाहिजे अरे नाही हा पाईप समोर पाहिजे बाळा खाली अरे बाळा वरती करा गॅप पाहिजे अर्धा ते एक इंच చాలా చూల ము స్టార్ట్ చూడం चला याचं एकशे एकोणावीस सदुसष्ट आलेलं आहे नॉर्मल बीपीच ओके तर असं आहे हे मशीन ही बीपी मोजण्याचं कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ कसं वाटलं तुम्हाला हे बीपी मोजण्याचं मशीन मॉनिटर ब्लड प्रेशर मोजण्याचं मॉनिटर तर या व्हिडिओमध्ये माझं बी पी मोजून दाखवलेलं आहे आणि माझ्या मोठ्या मुलाचंसुद्धा बी पी मोजून दाखवलेलं आहे तर नॉर्मल जे असतं ते एकशे वीस ऐंशी असं असतं आणि मी व्हिडिओमध्ये तो चार्ट पण टाकेल तर तुम्ही तो सुद्धा बघून घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे हे अगदी क्यूट आहे छोटंसं मशीन आहे तुम्ही हे प्रवासातसुद्धा कॅरी करू शकता आणि हे सेलवरती चालतं मशीन आणि तुम्ही हे प्रॉसेससुद्धा कॅरी करू शकता तर तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही हे नक्की बाय करू शकता तर घरच्या घरी तुम्ही तुमचं ब्लड प्रेशर मोजू शकता कसं वाटलं तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच सांगा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असेच अमेरिकेमधील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद